पोलीस खात्यात 35 वर्ष नोकरी करणाऱ्या पोलीस अधिकारी अंमलदारांची सहकुटुंब गंमत जंमत. पोलीस खात्यात नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण या आस्थापनेवर 1990 मध्ये भरती झालेल्या पोलिसांनी नुकतेच 35व्या वर्षात पदार्पण केले. पोलीस खात्यात भरती झाल्यानंतर काही पोलीस उच्च पदावरती पोलीस अधिकारी, काही महसूल विभागात चांगल्या मोठ्या पदावर, तर काही शिक्षण विभागात असे उच्च पदस्थ अधिकारी झाले आहेत. त्यापैकी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नंदन बगाडे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अशोक पवार, अशोक कचरू पवार, तहसीलदार नांदगाव सुनील सौदाणे, पोलीस उपनिरीक्षक नितीन मांडलिक, विजय कडाळे, अनिल दिघोळे, रवींद्र भागवत, गणेश देवरे, डुमणे, सुरेश माळोदे, चंद्रकांत माळोदे तसेच इतर बरेचसे अधिकारी झाले आहेत. तर सध्या बरेचसे पोलीस अंमलदार हे नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीणच्या आस्थापनेवरती विविध विभागात काम करून त्यांनी आपली चांगलीच नावलौकिक केला. दरवर्षी डिसेंबर महिन्यात सदर पोलीस अधिकारी व अंमलदार हे त्यांचा वार्षिक समारंभ उत्साहात, आनंदात आणि थाटामाटात चांगल्या तऱ्हेने पार पाडतात. एकत्रितरित्या स्नेहभोजन केले जाते, एकमेकांचे मनोगत व्यक्त केले जाते. तसेच या निमित्ताने सर्व बॅच पुन्हा एकत्र येते. त्यावेळी तिथे सदर बॅचमध्ये झालेले सर्व अधिकारी व अंमलदार हे एकत्र येतात व आपले मनोगत व्यक्त करतात. त्यामुळे सर्वांच्या एकमतानुसार असे ठरले की यावर्षी सदर बॅचमधील कुटुंबांनाही एकत्र आणायचं. सर्वांनी त्यांच्या सहचरणी, अर्धांगिनी, पत्नी यांना सुद्धा मकर संक्रांत, हळदी कुंकू, तिळगुळ वाटप या कार्यक्रमानिमित्त एकत्र आणण्याच्या उद्देशाने शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी तपोवन पंचवटी नाशिक येथील लक्ष्मणश्री मंगल कार्यालय येथे सदर बॅचमधील कुटुंबाशी अतिउत्साहात आणि आनंदात हळदी कुंकाचा व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सदर कार्यक्रमात जवळपास 75 महिला व 60 पुरुषांनी सहभाग घेतला. प्रत्येक महिलांना हळदी कुंकू लावून एक वाण व गुलाब पुष्प व गजरा तिळगुळ देण्यात आले. पुरुषांनी कुटुंबांची ओळख करून दिली. तसेच 3 लकी ड्रॉ काढण्यात आले. संगीत खुर्चीचा खेळ घेण्यात आला. चहा, नाश्ता व जेवण पण देण्यात आले. महिलांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्याशिवाय महिलांनी नाच गाणी पण केली. महिलांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला. सदरवेळी महिला, पुरुष, मुले, मुली, सुना, जावाई, नातवंडे, आई वडील एकत्र आले. या वयात 75 महिला मैत्रिणी झाल्या होत्या.
आता प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे. त्यात बऱ्याचशा भगिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच संगीत खुर्ची हा खेळ खेळण्यात आला. त्यानंतर स्नेहभोजन व नाच गाणे झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. भारत माता की जय घोषणा देण्यात आली. सायोनारो करून कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्याकरता सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोकाटे, बलदेव बोरसे, सुधीर मेतकर, त्र्यंबक गायकवाड, सुनील कोकाटे तसेच सदर कार्यक्रमात धरती कोकाटे पाटील, सुविज्ञा मेतकर, हर्षदा शेळके, जयश्री बागडे यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.